विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे smart learning with Sontakke sir या YouTube चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 10वी विषय गणित भाग 2 मधील पाचवे प्रकरण निर्देशक भूमिती या प्रकरणातील विभाजनाचे सूत्र, रेषाखंडाच्या मध्यबिंदूचे सूत्र आणि मध्यगा संपातबिंदूचे सूत्र हे घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण तीन समांतर रेषांच्या आंतरछेदांचा गुणधर्म हा घटक पाहू. आपण या अगोदरच्या पाठामध्ये तीन समांतर रेषांचा गुणधर्म अभ्यासलेला आहे. पहा, त्याची आपण काय करू, थोडक्यात उजळणी करू. आकृतीमध्ये पहा की रेषा L समांतर रेषा M समांतर रेषा N आणि P Q या छेदिका आहेत. छेदिका P ही रेषा L M N ला अनुक्रमे बिंदू A, B आणि C मध्ये छेदते, तर रेषा Q ही रेषा L M N ला अनुक्रमे D, E, F मध्ये छेदते. म्हणजेच आकृतीत रेषा L समांतर रेषा M समांतर रेषा N, रेषा P व Q या काय आहेत, छेदिका आहेत. म्हणून AB छेद BC बरोबर DE छेद EF. आकृतीत ते आंतरछेद AB लाल रंगाने, BC निळ्या रंगाने, तसेच DE हा लाल रंगाने आणि EF हा निळ्या रंगाने दाखवलेला आहे. हे रेषाखंडाचे गुणोत्तर, हे गुणोत्तर काय असते, समान असते, हे आपल्याला माहित आहे. आता आपण रेषाखंडाचे विभाजन म्हणजे काय किंवा ते कसे होते ते आता आपण पाहू. आकृतीमध्ये रेषाखंड AB चे बिंदू P मुळे दोन भागामध्ये विभाजन झालेले आहे, ते म्हणजे AP आणि PB. मग आकृतीत AP बरोबर 6 आणि PB बरोबर 10. AP हे लाल रंगाने आणि PB हे निळ्या रंगाने दाखवलेलं आहे. म्हणून AP छेद PB बरोबर 6 छेद 10. याला जर आपण सोपं रूप दिलं तर ते काय येईल, 3 छेद 5. म्हणजेच बिंदू P हा रेख AB चे 3:5 या गुणोत्तरात विभाजन करतो. मग जेव्हा एखाद्या रेषाखंडावरील बिंदू त्याच रेषाखंडाचे दिलेल्या गुणोत्तरात विभाजन करतो तेव्हा त्या विभाजन करणाऱ्या बिंदूचे निर्देशक कसे काढतात ते आता आपण पाहू. चला तर मग आपण काय करू, विभाजनाचे सूत्र अभ्यासू. आकृतीमध्ये XY हे एक प्रतल आहे आणि या प्रतलामध्ये बिंदू A आणि B हे दाखवलेले आहेत. जर आपण बिंदू AB जोडले तर रेषाखंड AB तयार होतो आणि बिंदू आणि रेषाखंड AB वरील बिंदू P मुळे रेषाखंड AB चे दोन भागात विभाजन होते, ते म्हणजे M आणि N. आकृतीमध्ये XY प्रतलातील रेख AB वरील बिंदू P रेख AB चे M N या गुणोत्तरात विभाजन करतो. म्हणून A चे निर्देशक A of x1 y1, B of x2 y2 आणि P of xy हे आहेत. आकृतीमध्ये ते निर्देशक दाखवलेले आहेत. रेख AC, रेख PQ आणि रेख BD हे x अक्षाला लंब काढले. आता या आकृतीमध्ये आपण बिंदू A, P आणि B मधून काय करू, x अक्षाला लंब काढू. रेख AC लंब अक्ष x, तसंच रेख PQ लंब अक्ष x आणि रेख BD लंब अक्ष या तीन लंब रेषा आपण x अक्षाला काढल्या. म्हणून बिंदू C चे निर्देशक काय येतील, x1 0, D x2 0 आणि P चे निर्देशक x0 हे येतील. आकृतीत ते निर्देशक दाखवलेले आहेत. आता आपण काय करू, हे CQ चं अंतर काढू. आपण दोन बिंदूतील अंतर x2 वजा x1 म्हणजे मोठ्या निर्देशकातून लहान निर्देशक वजा करून त्याचं अंतर आपण काढलेलं आहे. म्हणून CQ बरोबर x वजा x1 व आकृतीत CQ ची किंमत x वजा x1 दाखवलेली आहे. QD बरोबर x2 वजा x, आकृतीत x2 वजा x हे अंतर दाखवलेलं आहे. याला आपण विधान क्रमांक 1 म्हणू. तसंच रेख AC समांतर रेख PQ समांतर रेख BD, आकृतीत हे तीनही रेषाखंड परस्परांना समांतर आहेत हे आपण दाखवलेलं आहे, कारण ते x अक्षाला काय आहेत, लंब आहेत. म्हणून तीन समांतर रेषांच्या आंतरछेदाच्या गुणधर्माने AP छेद PB बरोबर CQ छेद QD, आकृतीत ते गुणोत्तर दाखवलेलं आहे, बरोबर M छेद N. आता आपण CQ आणि QD च्या किमती यामध्ये ठेवू. म्हणून x वजा x1 छेद x2 वजा x बरोबर M छेद N. हे कशावरून आलं, 1 मध्ये आपण CQ आणि QD ची किंमत काढलेली आहे. म्हणून x वजा x1 छेद x2 वजा x बरोबर m छेद n. आता या ठिकाणी आपण काय करू, हे तिरकस गुणाकार करू. n ने ह्या अंशाला गुणलं जाईल आणि हे जे छेदस्थानी आहे तिकडे आल्यानंतर काय होतील, ते अंशस्थानी जातील. म्हणून n कंसात x वजा x1 बरोबर m कंसात x2 वजा x. आपण काय केला, फक्त तिरकस गुणाकार केला. आता कंसाबाहेरील पदाने आपण कंसातील पदाला गुणून घेऊ. म्हणून nx वजा nx1 बरोबर mx2 वजा mx. आता हे जे वजा mx आहे तिकडे आल्यानंतर काय होतील, अधिक होतील, आणि हे वजा nx1 आहे इकडे आल्यानंतर काय होतील, अधिक होतील. म्हणून mx अधिक nx बरोबर mx2 अधिक nx1. आता या ठिकाणी पहा, या दोन्ही पदामध्ये x सामायिक आहे, म्हणून आपण काय करू, x सामायिक बाहेर काढू. म्हणून m अधिक nx बरोबर mx2 अधिक nx1. आता हे m अधिक n हे काय आहेत, x ला गुणिले आहेत, मग इकडे आल्यानंतर काय होतील, ते भागिले होतील. म्हणून x बरोबर mx2 अधिक nx1 छेद m अधिक n. म्हणजेच आपल्याला या बिंदू x चे निर्देशक मिळाले. आता आपण काय करू, बिंदू A मधून इकडं y अक्षाला लंब, P मधून y अक्षाला लंब आणि B मधून काय करू, y अक्षाला लंब काढले तर आपल्याला काय मिळतील, बिंदू P च्या y चे निर्देशक मिळतील. याचप्रमाणे A, P आणि B मधून y अक्षाला लंब काढून वरील प्रमाणे कृती करून आपल्याला y बरोबर my2 अधिक ny1 छेद m अधिक n हे y चे निर्देशक मिळतील. म्हणून बिंदू A of x1 y1 आणि B of x2 y2 यांना जोडणाऱ्या रेख AB चे m n या गुणोत्तरात विभाजन करणाऱ्या बिंदूचे निर्देशक mx2 अधिक nx छेद m अधिक n आणि my2 अधिक ny1 छेद m अधिक n असतात. म्हणजेच P of xy बरोबर कंसात mx2 अधिक nx1 छेद m अधिक n आणि my2 अधिक ny1 छेद m अधिक n हे झाले बिंदू P चे निर्देशक की ज्यामुळे रेषाखंड AB चे m n या गुणोत्तरात विभाजन होते.
यालाच रेषाखंडाच्या विभाजनाचे सूत्र असे म्हणतात. यानंतर आपण रेषाखंडाच्या मध्यबिंदूचे सूत्र अभ्यासू. आकृतीत एक रेषाखंड AB दाखवलेला आहे की ज्याचा P हा काय आहे? मध्यबिंदू आहे आणि बिंदू A चे निर्देशक x1 y1, बिंदू P चे निर्देशक xy आणि बिंदू B चे निर्देशक x2 y2 हे आहेत. आता आपल्याला या बिंदू P चे निर्देशक काढायचे आहे. सुरुवातीला आपण आकृतीमध्ये जे दिसते ते काय करू, थोडक्यात लिहू. आकृतीमध्ये बिंदू A of x1 y1 आणि B of x2 y2 हे दोन बिंदू असून बिंदू P of xy हा रेख AB चा मध्यबिंदू असेल तर M आणि N ची किंमत काय होईल? सारखी होईल. म्हणून विभाजनाच्या सूत्रानुसार x व y च्या किमती लिहू. म्हणून x बरोबर mx2 अधिक nx1 छेद m अधिक n. आता या ठिकाणी m म्हणजेच काय आहे? n आहे. म्हणून m ची किंमत काय करू आपण? n ठेवू किंवा n ची किंमत काय करू आपण? m ठेवू. म्हणून बरोबर mx2 अधिक mx1 छेद m अधिक m. m अधिक m किती होतील? हे 2 होतील, कारण m आणि n कसे आहेत? समान आहेत. आता या ठिकाणी m हा काय करू आपण? सामायिक घेऊ आणि m अधिक m ची काय होईल या ठिकाणी? बेरीज होईल. म्हणून m कंसात x2 अधिक x1 छेद 2 m. आता हे m m काय होतील? कॅन्सल होतील. म्हणून x बरोबर x1 अधिक x2 छेद 2. त्याच पद्धतीने आपण जो y चा निर्देशक आहे त्या y च्या निर्देशकाची किंमत काढू. म्हणून y बरोबर my2 अधिक ny1 छेद m अधिक n. आता या ठिकाणी परत आपण m आणि n ची किंमत काय करू? समान आहे, एक तर m ठेवू नाहीतर n ठेवू. म्हणून बरोबर my2 अधिक my1 छेद m अधिक m. त्याला कारण येईल m बरोबर n. आता m सामायिक घेऊन m कंसात y2 अधिक y1 छेद 2 m. m m काय होतील आता? कॅन्सल होतील. म्हणून y बरोबर y1 अधिक y2 छेद 2. म्हणून P या बिंदूचे निर्देशक x1 अधिक x2 छेद 2 आणि y1 अधिक y2 छेद 2 हे आहेत. P हा काय आहे? मध्यबिंदू आहे. म्हणून यालाच मध्यबिंदूचे सूत्र असे म्हणतात. यानंतर आपण मध्यगा संपात बिंदूचे सूत्र अभ्यासू. पहा, त्रिकोणाच्या तिन्ही शिरोबिंदूचे निर्देशक दिले असता विभाजन सूत्राचा वापर करून मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक कसे काढता येतात ते आता आपण पाहू.
सुरुवातीला आकृतीमध्ये एक त्रिकोण ABC हा दाखवलेला आहे की ज्यामध्ये A चे निर्देशक x1 y1, B चे निर्देशक x2 y2 आणि C चे निर्देशक x3 y3 हे आहेत. म्हणजेच समजा A of x1 y1, B of x2 y2 आणि C of x3 y3 हे त्रिकोण ABC चे शिरोबिंदू आहेत. समजा रेख AD ही काय आहे? मध्यगा आहे. आकृतीत रेख AD ही दाखवलेली आहे. बिंदू G of XY हा त्या त्रिकोणाचा मध्यगा संपात बिंदू आहे. आकृतीत तो G of XY हा दाखवलेला आहे. म्हणून बिंदू D हा रेख BC चा मध्यबिंदू आहे. D हा काय आहे? रेख BC चा मध्यबिंदू आहे. म्हणून आपण काय करू? BD म्हणून BD बरोबर DC मध्यबिंदूचे सूत्र वापरून आपण काय करू? D चे निर्देशक काढू आणि D चे निर्देशक काढल्यानंतर आपल्याला म्हणून बिंदू D चे निर्देशक A बरोबर x2 y2 छेद 2 व B बरोबर y2 अधिक y3 छेद 2. आकृतीत D चे निर्देशक निळ्या रंगाने दाखवलेले आहेत. याला कारण येईल रेषाखंडाच्या मध्यबिंदूच्या सूत्रानुसार. म्हणून बिंदू G of XY हा त्रिकोण ABC चा मध्यगा संपात बिंदू आहे. म्हणून AG GD बरोबर 2:1 बरोबर M N. म्हणजेच आकृतीत G हा त्रिकोण ABC चा काय आहे? मध्यगा संपात बिंदू आहे. म्हणून G बिंदू G मुळे रेषाखंड AD चे 2:1 या गुणोत्तरात काय होते? विभाजन होते. आता आपल्याला बिंदू G चे निर्देशक XY काढायचे आहेत. AB चे निर्देशक आपण आत्ताच काढलेले आहेत की जे A चे निर्देशक आणि हे B चे निर्देशक आहेत. यावरून आपण रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार आपण काय करू? आता G चे निर्देशक काढू. G म्हणजेच काय आहे? मध्यगा संपात बिंदू आहे. म्हणून रेषाखंडाच्या विभाजन सूत्रानुसार x बरोबर ma अधिक nx1 छेद m अधिक n. आता या ठिकाणी पहा, आपण a ची किंमत किती ठेवणार आहोत? x2 अधिक x3 छेद 2. तसंच m ची किंमत किती आहे? 2 आहे आणि n ची किंमत किती आहे? 1 आहे. म्हणून बरोबर 2 कंसात x2 अधिक x3 छेद 2 अधिक 1 x1.
छेद 2 अधिक 1. आता या ठिकाणी याला सोपं रूप दिलंय, 2 2 काय होतील, कॅन्सल होतील, म्हणून अंशस्थानी काय शिल्लक राहील, x1 अधिक x2 अधिक x3 छेद 2 अधिक 1 3 बरोबर x2 अधिक x3 अधिक x1 छेद 3. म्हणून x बरोबर x1 अधिक x2 अधिक x3 छेद 3 हा मिळाला आपल्याला मध्यगा संपात बिंदूचा x निर्देशक. त्याचप्रमाणे आपण मध्यगा संपात बिंदूचा y निर्देशक काढू, म्हणून y बरोबर MB अधिक NY1 छेद M अधिक N. यामध्ये सुद्धा आपण काय करू, या ठिकाणी B ची किंमत y2 अधिक y3 आहे, M ची किंमत 2 आहे, N ची किंमत किती आहे, 1 आहे. म्हणून बरोबर 2 कंसात y2 अधिक y3 छेद 2 कंस पूर्ण अधिक 1 y1 छेद 2 अधिक 1. आता या ठिकाणी परत काय होईल, 2 2 हे कॅन्सल होतील, म्हणून y2 अधिक y3 अधिक y1 छेद 3 म्हणजेच आपल्याला बिंदू G जो आहे मध्यगा संपात याचा y निर्देशक मिळाला y बरोबर y1 अधिक y2 अधिक y3 छेद 3. म्हणजेच शिरोबिंदू x1 y1 x2 y2 आणि x3 y3 असलेल्या त्रिकोणाच्या मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक x1 अधिक x2 अधिक x3 छेद 3 हा x निर्देशक आणि y1 अधिक y2 अधिक y3 छेद 3 हा y निर्देशक असतो. यालाच मध्यगा संपात बिंदूचे सूत्र असे म्हणतात. आता आपण जी तीन सूत्र पाहिली ती आपण थोडक्यात पाहूयात. पहा, म्हणजे या गोष्टी लक्षात ठेवूयात. त्यामध्ये पहिलं आहे विभाजनाचे सूत्र. जर x1 y1 आणि x2 y2 या दोन भिन्न बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाचे MCN या गुणोत्तरात विभाजन करणाऱ्या बिंदूचे निर्देशक m x2 अधिक nx1 छेद m अधिक n आणि my2 अधिक ny1 छेद m अधिक n हे असतात. तसंच मध्यबिंदूचे सूत्र x1 y1 आणि x2 y2 या दोन भिन्न बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाच्या मध्यबिंदूचे निर्देशक x1 अधिक x2 छेद 2 आणि y1 अधिक y2 छेद 2 हे असतात. तसंच मध्यगा संपात बिंदूचे सूत्र जर x1 y1 x2 y2 x3 y3 हे त्रिकोणाच्या शिरोबिंदूचे निर्देशक असतील तर मध्यगा संपात बिंदूचे निर्देशक x1 अधिक x2 अधिक x3 छेद 3 आणि y1 अधिक y2 अधिक y3 छेद 3 हे असतात.